मंडळी, जय जवान जय किसान. नेहमीसारखा आवाज निघणार नाही, आजारी आहे जरा. आज आपण आजारपणातनं बी उठून आलो का तर आमच्या गावाशेजारचंच गाव आहे आंबवडे, डोंगरच मध्ये आहे. सुळका पाठीमागं तुम्ही बघू शकता इकडं. परंतु बागायत क्षेत्र असल्यामुळे मित्रांनो त्या ठिकाणी रानाला जागा नाही, तर आज आपण पळशीच्या फाटीवरती आलोय. यात्रा चालू आहे आंबवड्याची आणि सर्व आंबवडीचे ग्रामस्थ आहेत. आता वर्गणी गोळा करायचं चाललं होतं, त्यातून या ठिकाणी आलेली आहे ती. आणि यात्रेचं भव्य आणि दिव्य एक दुसरा एक बैल असं या फाटीवरती मैदान भरणार आहे. आणि या मैदानाचं आयोजन उद्याच मैदान आहे, परंतु लोकांचा थोडासा संभ्रम निर्माण झाला होता, त्यामुळे आपण या मैदानाची बाईट घेण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. आपल्या बरोबर ग्रामस्थ आहे, आपण मैदानाविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहे. फाट्या बिट्या उजरून झालेल्या आहेत त्या आणि बऱ्याच गोष्टी अजून बॅरिगेट वगैरे काय आजच्या दिवसामध्ये लागतील, स्टेज लावलं जाईल. संपूर्ण माहिती आपण मालकांच्याकडून किंवा ग्रामस्थांकडून जाणून घेऊया. दादा नमस्ते.
नमस्ते.
हा, सर्वात प्रथम मैदान कशा निमित्त आयोजित आहे किंवा काय सांगचाल?
नमस्कार, मी किरण सकुंडे, सरपंच आंबवडे. यात्रा कमिटी इथे आहे, ते सगळे यात्रा कमिटी आहे. आंबवडे संमत वाघोली या गावचं मैदान उद्या दिनांक 14/2/2025 रोजी होणार आहे. आणि ही यात्रेचं मैदान आहे, पारंपरिक मैदान आहे. फक्त आतापर्यंत आम्हाला मैदानाला जागा मिळत नव्हती, तर आम्ही आंबोडचं मैदान फक्त पळशी फाटीवरती घेतलेलं आहे. आंबोडे संमत वाघोली हे सोन्याचं मैदान म्हणून नामांकित आहे.
नक्की काय सोन्याचं म्हणजे?
सोने म्हणजे पारंपरिक मैदान आमचं आकितीला पहिलं भरवलं जात होतं. त्यानंतर दुष्काळाचा कार्यकाळ आला, त्याच्यानंतर थोड्या अडचणी आम्हाला झाल्या, मैदानाला जागा मिळत नव्हती. पण आम्ही आत्तापासून परत पर्व चालू केलेलं आहे. सोन्याचं मैदान होणार, फक्त परतच्या बारीने होईल. आता मैदान जे भरवले ते 1 लाखाचं मैदान आहे. हे मैदान शासनाच्या नियमानुसार होईल, पारंपरिक मैदान होईल. हे आंबोड्याचं मैदान प्रथम क्रमांक बक्षीस 1 लाख रुपये आणि मानाचा छकडा आहे. द्वितीय क्रमांक आहे 71,000 रुपये, तृतीय क्रमांक आहे 41,000 रुपये, चतुर्थ क्रमांक आहे 31,000 रुपये, पंचम क्रमांक आहे 21,000 रुपये आणि सहावा क्रमांक आहे 10,000 रुपये, 11,000 रुपये. तर हे नामांकित मैदान हे उद्या इथं होणार आहे पळशी फाटीवरती. संभ्रम जर लोकांचा झाला असेल तर हे आंबोड्याचं मैदान आहे आणि पळशी फाटीवरती जागा अभय घेतलेला आहे आणि हे मैदान हे रितसर होणार आणि संध्याकाळी 9 पर्यंत पब्लिकनं आम्हाला नोंदीसाठी सहकार्य करावं.
आज संध्याकाळी 9 वाजेपर्यंत?
आज संध्याकाळी 9 वाजेस्तोवर हे मैदान नोंद घेतली जाईल.
आता नोंद झाली का, किस्ती झाली?
नोंद आता एक कमीत कमी एक आमची 125 नोंद झालेली आहे.
बऱ्यापैकी नोंद झालेली आहे, उन्हाळी मैदान असली तरी. आणि लोकांना काय आव्हान करचाल आणखी येण्यासाठी मैदानाला?
जास्तीत जास्त लोकांनी, बैलगाडी मालकांनी आम्हाला यात्रा कमिटीला सहकार्य करावं. हे यात्रा कमिटीचं मैदान आहे.
लॉट कशावरती?
लॉट संध्याकाळी लिंक टाकली जाईल, लिंक वरती तुम्हाला कळवलं जाईल.
नक्कीच. आणि उजरणी वगैरे फाट्या उजारल्यात आता, बॅरिगेशन वगैरे नाही अजून लावलं?
बॅरिकेशन एक 2 वाजता चालू करतील आणि आपलं स्टेज पण 2 वाजता, 2 एक 5 वाजता पूर्ण होऊन जाईल.
हो.
नक्कीच मित्रांनो, ग्रामस्थ आहेत, तळमळ आहे त्यांची आणि तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून फाट्या वगैरे उजारलेल्या आहेत त्या. मैदान पळशीचं तुम्हाला काय दाखवण्याची गरज नाही, अनेक मैदान या फाटीवरती होत असतात.
अरे मित्रा.
या ठिकाणी स्वप्नील शेट आहेत, प्रसिद्ध स्वप्नील शेटचं वासरू म्हटलं हाताचं की अखंड महाराष्ट्रभर वासरं त्यांची दिलेली पळत्यात. पहिलवान नमस्ते.
नमस्ते.
काय सांगचाल मैदानाविषयी गाव?
हे आमच्या ग्रामदैवत महालक्ष्मीच्या यात्रेनिमित्त ठेवलेलं मैदान आहे. आणि या मैदानात सांगण्याचं म्हणजे विशेष कारण म्हणजे पहिलं मैदान आमच्या गावाला परंपरा होती बैलगाडीची. पहिलं मैदान म्हणजे आमच्या गावचं वैशिष्ट्य होतं की पहिल्या मैदानाला हे सोनच दिलं जात होतं. पण कालांतराने दुष्काळाच्या अभावी म्हणा किंवा यात्रा त्यानंतर जागेचा प्रॉब्लेम, त्यानंतर यात्रा म्हणजे मैदान थांबली होती. पुनश्च मैदान आम्ही घेण्याचा प्रयत्न करतोय. आम्हाला भरघोस प्रतिसाद मिळावा आणि या मैदानात कुणावरही अन्याय केला जाणार नाही. जे रितसर नियम आहेत त्या पद्धतीनं त्यांना निकालाचं म्हणजे काय असेल ते निकाल दिला जाईल त्या पद्धतीनं.
नक्की, धन्यवाद.